वेलकम टू श्री गणेश नगर लातूर साइट इज लोकेट नियर लातूर ऑस अ नॅशनल हायवे लातूरात शोधत आहात क्लिअर टायटल प्रॉपर्टी तेही नावाजलेल्या डेव्हलपर कडून तर तुमचा शोध येथेच संपतो प्रस्तुत आहे श्री गणेश नगर चांदेश्वर लातूरतील औसा रोड नॅशनल हायवे चांडेश्वर येथे अतिशय प्राइम लोकेशनवर 21 एकर मध्ये ओपन प्लॉटचा भव्य असा पहिलाच प्रकल्प 30 वर्षांच्या सर्च रिपोर्टसह हो, कलेक्टर मंजूर सात पाणी तसेच नगर रचनाकारचे रेसिडेंशियल फायनल अप्रूव्हलचे लेआउट चला जाणून घेऊया याची ठळक वैशिष्ट्ये 30 40 व 70 फूट रुंदीचे प्रशस्त रस्ते जवळपास दोन एकरची जागा केवळ गार्डन साठी इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा आकर्षक प्रवेशद्वारासोबतच ओपन नियोजित उद्यान आणि गणेश मंदिर चारी बाजूंनी कंपाऊंड वॉल तसेच सर्व रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिनियर सिटीजन साठी वॉकिंग ट्रॅक देखील संपूर्ण साइट मध्ये वृक्षारोपण तसेच झाडांसाठी व गार्डन साठी पाण्याची सोय प्रकल्पासाठी सेपरेट डीपी व सर्व रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स शेजारीच सुंदर वस्ती होत असलेले हे प्रकल्प नक्कीच एका सेपरेट टाउन चे फील तीनशे एकसष्ट पासून अगदी जवळ नवीन होणाऱ्या रिंग च्या आत असणारे श्री गणेश नगर नवीन रिंग रोड पासून केवळ दोन किलोमीटरच्या अंतरावर किडीज इन्फो पार्क इंग्लिश स्कूल मोटेगावकर महाविद्यालय व द्रोणा डिफेन्स अकॅडमी अवघ्या एक किलोमीटरच्या आत भव्य असे होत असलेले विभागीय क्रीडा संकुल फक्त दोन किलोमीटर अंतरावर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे उपकेंद्र तीन किलोमीटर तीस चाळीस व साठ फूट रुंदीचे प्रशस्त रस्ते जवळपास दोन एकर ची जागा केवळ गार्डन साठी इंग्रजी शाळेसाठी नियोजित एक एकर जागा आकर्षक प्रवेशद्वारासोबतच ओपन स्पेस मध्ये नियोजित उद्यान आणि गणेश मंदिर चारी बाजूंनी कंपाउंड वॉल तसेच सर्व रस्त्यांचे डांबरीकरण आणि सिनियर सिटीजन साठी वॉकिंग ट्रॅक देखील संपूर्ण साईट मध्ये वृक्षारोपण तसेच झाडांसाठी व गार्डन साठी पाण्याची सोय प्रकल्पासाठी सेपरेट डी व सर्व रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्स शेजारीत सुंदर वस्ती होत असलेले हे प्रकल्प नक्कीच एका सेपरेट टाउन चे फील असणार राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट पासून जवळ नवीन होणाऱ्या रिंग आत नगर, नवीन रिंग आत असणारे श्री नवीन रोड पासून दोन किलोमीटरच्या अंतरावर किडीज इन्फो पार्क इंग्लिश स्कूल मोठे गावकर महाविद्यालय व द्रोणा डिफेन्स अकॅडमी अवघ्या एक किलोमीटरच्या आत भव्य असे होत असलेले विभागीय क्रीडा संकुल फक्त दोन किलोमीटर अंतरावर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे उपकेंद्र तीन किलोमीटर अंतराच्या झाले ना मग स्वप्नातील घर रजिस्ट्री करून प्रत्यक्ष ताबा घ्या